pitru paksha असू द्या किंवा श्राद्ध, तर्पण विधीसाठी काळे तीळच वापरले जातात. पण का सांगते ऐका. गरुड पुराण त्याचबरोबर धर्मसिंधू या ग्रंथांनुसार काळे तीळ मिसळलेलं जे पाणी असतं ते पाणी पवित्र असतं आणि म्हणून तर्पणासाठी काळे तीळ पाण्यात मिसळून ते पाणी वापरलं जातं. तिळांना पापनाशक, शुद्धीकरण करणारं मानलं जातं, त्यामुळे पितरांना अर्पण करण्यासाठी ते श्रेष्ठ मानलं जातं. याज्ञवल्क्य स्मृतीनुसार तीळ हे पितरांना सर्वात प्रिय असणारं अन्न आहे. काळ्या तिळांनी केलेलं तर्पण पितरांना दीर्घकाळ तृप्ती देतं. हे झालं धार्मिक महत्त्व. पण ज्योतिषशास्त्रानुसार काळ्या तिळांचा संबंध शनिग्रहाशी आहे आणि पितृदोष शांत करण्यासाठी शनिग्रहाचेच उपाय करायला सांगितले जातात, म्हणून काळ्या तिळांना महत्त्व आहे. त्याचबरोबर आयुर्वेदानुसार काळे तीळ बलवर्धक असतात, आयुष्यवर्धन करणारे असतात. इतकंच नाही तर तारुण्य टिकवून ठेवणारे सुद्धा असतात. काळ्या तिळामध्ये इतके सगळे गुण आहेत म्हणून तर पितरांच्या सूक्ष्म देहाला सुद्धा ते ऊर्जा आणि पोषण देतात अशी धार्मिक मान्यता आहे. याबद्दल जरा सविस्तर जाणून घ्यायचं असेल तर Lokmat Bhakti चॅनलवरचा संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा.